पूजा.
हो.
ठीक आहे डब्बा.
अरे रे रे रे, आज लवकर येल्याशी नी. हा, आज दहा तारीख नी, साहेबांचा पगार येला असेल नी.
ऐक की पूजा.
थांबा थांबा, तुम्ही चहा आणतो, थांबा. हे जरा चहा.
हा.
बुगा देवा, ह्या महिन्याचा किती पगार येलाय?
अगे पूजा, मग अशी तुझ तेच सांगे.
ह.
या महिन्यात मी चार दिवस सुट्टी काढलो.
ह.
दोस्ताने फिरोज गेलो की ते मालकाचा राग गेला.
हम्म. ह.
ते मालक आता माझा पेमेंट जरा लेट करणार मुद्दा म्हणून.
हम्म.
आता माझा या महिन्यात ऍडजस्ट होत राहणार जरा.
मा तर वैताग येऊन गेला ऍडजस्ट करू करून. घराचं भाडं भरतलं, पोरयांची शाळेची फी भरतली, घरातलं राशन भरतलं. मा तर वैतागच येऊन गेलाय आणि तुम्ही म्हणता दोस्तात फिरवून येवा.
तसं नाही ग पूजा.
ग बसा तुम्ही, शी.
पूजा.
काय तर काय तुमचा नी?
काय नाही पूजा, हे घे ह्या महिन्याचा पगार.
पगार याला तर नाही काय म्हटल्याशी, तुम्ही खोटं बोलल्याशी.
काय नाही गे पूजा, जीवनात येऊन एक गोष्ट नक्की शिकलो मी. तो माचीसचा डब्बा कसा असताय की ह्या माचीच्या डब्यात जोपर्यंत काड्या आहेत का नाही तोपर्यंत या माचीची किंमत आहे. ह्यातल्या काड्या संपल्या का नाही तर माणूस या माचीचाच असं टाकून टाकताय. असंच माणसाचं आहे पूजा, जोपर्यंत माणूस पैसे कमवत आहे तोपर्यंत त्याच किंमत आहे. ज्या दिवशी तो पैसे कमवणार का नाही त्या दिवशी त्याची किंमत शून्य आहे बघ.